ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण महामहोपाध्याय कैलासवासी दत्तो वामन पोद्दार यांची स्वरूपानंद सोळा आणि सोलीव संत दत्तो वामनांची शब्दकळा हा लेख ऐकणार आहोत. स्वामी स्वरूपानंद म्हणून नुकतेच समाधिस्थ झालेले सत्पुरुष रामचंद्र विष्णू गोडबोले हे माझ्याकडे सुमारे चाळीस वर्षापूर्वी लेखक होते. त्यांची तशी मला काही नव्हती माहिती त्यांची तशी मला काही माहिती नव्हती. अक्षर फार सुंदर आणि वळणदार, गोरीपान अंगकांती, संपूर्ण खादीदारी आणि अत्यंत मितभाषी. पैठणहून शिवदीन केसरीच्या मठातून आणलेल्या नाथपंथी अप्रसिद्ध पोथ्या त्यांचेकडे कडून नकलून घेतल्या, म्हणजे नक्कल करून घेतल्या. मी त्यांना सूचना दिली की रामभाऊ, तुम्ही फक्त अक्षराला अक्षर लिहा, हे जुने ग्रंथ आहेत, तुम्हाला शब्द कळणार नाही, पदे मी जोडीन. रामभाऊ काहीच बोलले नाही. काम पुरं झाली आणि पाहतो तो शब्द सगळे जोडलेले आहेत आणि ते बरोबर समजून जोडलेले आहेत. तेव्हा मी म्हणालो, रामभाऊ, तुम्हाला या विषयात चांगलीच गती दिसते. या अवघड कामासाठी असा जाणता आणि अबोल लेखक मिळाला त्याचा मला आनंद झाला. पुढे काम निघालं तेव्हा त्यांना बोलवावं म्हणून टिळक विद्यापीठाकडे चौकशी केलं केली तेव्हा कळले की आजारी पडून ते कोकणात गेले. मला वाटतं आप्पा पटवर्धनांकडे गेले असतील. असेच दिवस गेले आणि मला एक पत्र आलं. त्यात मी रामभाऊ गोडबोले आपल्याकडे लेखक होतो, मी एक ग्रंथ लिहिलाय, पावसचे आंबेवाले देसाई मुद्रिते आपल्याकडे देतील, आपण प्रस्तावना लिहावी, स्वरूपानंद असा मजकूर. हा गोडबोले स्वरूपानंद झाला काय असा मी मनात विस्मय केला. पुस्तक होते भावार्थ गीता. ती रचना पाहून लेखकाला काही विशेष अधिकार आहे असं माझ्या ध्यानात आलं. विश्वाच्या पाठीशी अचिंत्य शक्ती आहे असे मानणारा मी आहे, पण कठोर चिकित्सावादी आहे. गुरुमुख इत्यादी काही केलं नाही आणि स्वरूपानंद तर साक्षात सांप्रदायिक. पुढे गोगटे कॉलेजचे संस्थापक श्री ज वा जोशी हे कॉलेज त्यावेळी पुणे विद्यापीठाकडे होते आणि ज वा जोशी पुणे विद्यापीठाच्या विधिसभेचे सदस्य होते. त्यांनी कॉलेजच्या संमेलनाला मला आमंत्रण दिले. त्यावेळी मला स्वरूपानंदांचे पत्र आले. रत्नागिरीला आपण येत आहात, आपल्याला भेटावे अशी फार इच्छा आहे. छोटी मोटार सर्व्हिस आहे, आपण पावसला येऊन मला भेटून जावे. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी मी पावसला गेलो. देसायांच्या घरी कोकणातील चालीप्रमाणे ओसरीवर खाली भिंत आणि वर लाकडी कठडा करून केलेली खोली. मी गेलो. दाराच्या डाव्या अंगाला दोन लोखंडी पायांवर दोन लाकडी फळ्यांची गडवंची, त्यावर एक सतरंजी, भिंतीवर लहान लहान देवादिकांच्या आणि साधू पुरुषांच्या तसबिरी. या गडवंचीवर हे स्वरूपानंद पहुडलेले होते. जागेच मी आल्याचे कळताच उठून बसले. तो श्वासाचा जोर असा तोंडातून शब्द फुटेना. मुखमंडल मात्र मला फार तेजस्वी दिसले. दहा पाच क्षणानंतर ते बोलू लागले. सोहम हंसचा अजपाजप करावा असे त्यांनी सांगितले. उदबत्त्या लावल्या. त्यावेळी त्यांची तशी विशेष प्रसिद्धी नसल्यामुळे आणखी कोणी नव्हते. मग मी देसायांकडे स्नान भोजन केले आणि अकरा वाजता स्वामींचा निरोप घेऊन रत्नागिरी गाठली आणि खोल कोल्हापूर मार्गे निघून आलो. हीच माझी आणि स्वामींची पहिली आणि शेवटची भेट. तदनंतर अभंग ज्ञानेश्वरी हा प्रचंड ग्रंथ आला, वाचला. त्याबद्दल काही स्वामींना लिहिले. ज्याला उठून बसून बोलता येणं सुद्धा कठीण पडे तो चार चार पानांची पत्रे स्वहस्ताने मला कशी लिहितो? अभंग ज्ञानेश्वरी सारख्या प्रचंड रचना कशा सिद्धीला नेतो? याचा अपरंपार विस्मय मला बुद्धिवाद्यालाही पडत राहिला. शब्दकला आणि अर्थकला एखाद्या ज्ञानेश्वरालाच साधावी असा निसंदिग्ध अभिप्राय मनात ठसून गेला. पुढे अमृतधारा ग्रंथात दिवस दीड दिवस शुद्ध हरपलेली, त्या अवस्थेतच कोणत्या तिथीला स्वामींना भावावेग आला हे वर्णन त्यांना नाथ परंपरेची दीक्षा देणारे सद्गुरू बाबा वैद्य, मामा गोखले वगैरे सर्व हकीकत वाचण्यास मिळाली. हळूहळू त्यांच्या कीर्ती सुगंधाचा प्रसार होत गेला, पण त्यात स्वामींची काहीही हालचाल नाही, कसलेही अवडंबर नाही. तेव्हा मला रामदास स्वामींचे शब्द आठवले, ऐसा तो पुरुष पहावा म्हणती लोक.
दरी खनाळात राहून रामदास म्हणतात, दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो. कुठे पावस तिथे लोक जाऊ लागले. मी ऐकले की अलीकडे पुष्कळांना मागे वर्णन केलेल्या गजा आडूनच दर्शन होई. क्वचित कोणाला कोणी पोथीचे पान उघडून काही वाचायला सांगून ग्रंथभेट दिल्याच्या आठवणीही प्रसिद्ध आहेत. स्वामी स्वरूपानंद यांनी पूर्वायुष्यात स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे, राष्ट्रीय शाळाही चालवलेली आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या तीव्र बुद्धीच्या माणसाला पुष्कळ अनुभव ग्रहण करता आला, म्हणून त्यांनी आपल्या संतपणाचा बडेजाव केला नाही, शिष्य संभार जमा केला नाही, कोणालाही भजनी लावण्याचा कसलाही प्रयत्न केला नाही, टिळे टोपी माळा घातल्या नाहीत. पावससारख्या दूर गावी राहून तिथेच आपली अखंड साधना केली. तीर्थयात्रा देखील केल्या नाहीत. इतकेच काय, गुरु समाधीच्या दर्शनाचे निमित्त करूनही त्यांनी कधी पावस सोडले नाही. पावसमधल्या आपल्या घरी ते क्वचित जात, क्वचितच जात. ते मातृभक्त होते. पण देसाईंचं काय असेल ते असो, भाग्य मोठे. त्यांच्याच घरी त्यांचा निवास अखेरपर्यंत झाला. मला हे माझे मोठे भाग्य वाटते की काडीचेही सोंग नाही, ढोंग नाही, अवडंबर नाही, व्याख्यान प्रवचने नाही केले, फक्त लेखन, अखंड सोहम जप साधना, अन्य काही नाही. असा सोळा आणे सोलीव संत मी उभ्या आयुष्यात एकच पाहिला आणि तो म्हणजे स्वामी स्वरूपानंद. अशा तऱ्हेने या ठिकाणी ही दत्तो वामनांची शब्दकळा पूर्ण होते आहे. आपण उद्याच्या भागामध्ये स्वामींच्या सहवासात हे श्रीमती सुशीलाबाई रघुनाथ देसाई यांनी लिहिलेले लेखन ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.